नमस्कार, मी swanand joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, बरेच दिवस झाले बरेच जण मला सांगत होते की आम्हाला वेगळी कुठली तरी भाजी दाखव, कारण रेग्युलर भाज्या ज्या असतात त्या आपण नेहमीच करतो, डब्यांसाठी म्हणा, घरात जेवणासाठी म्हणा, तर काहीतरी वेगळं असं आम्हाला आज दाखव. तर आज तीच एक वेगळी अशी पनीर आणि मशरूमची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. घरच्या साहित्यात होणारी पनीर आणि मशरूमची भाजी आपण करणार आहोत. फार काही बाजारातनं इन्ग्रेडियंट्स विकत आणायला हवेत आणि मग आपण भाजी करणार आहोत असं काही नाहीये. विकत आणायचं झालं तर पनीर आणि मशरूमच आपल्याला आणायला लागतील. तर चला आपण सुरुवात करूया. मशरूमची भाजी करण्यासाठी इथे मी मशरूम स्वच्छ धुवून स्लाइस करून घेतलेत चिरून, आणि पनीरचे पण क्यूब करून घेतलेत. तर आता हे दोन्ही आपण बाजूला ठेवणार आहोत आणि सगळ्यात आधी आपण आता ग्रेव्ही करून घेऊया, त्याचा मसाला आपण परतून घेऊया. ग्रेव्हीचा मसाला करण्यासाठी मी इथे कढई तापत ठेवली आहे. त्यात मी घालणार आहे दोन ते तीन मोठे चमचे साजूक तूप. आता ह्या मसाल्यांमध्ये घालण्यासाठी मी खडे मसाले घेतलेत काही. त्याच्यात ही दोन तमालपत्र आहेत, त्याच्यानंतर एक इंच दालचिनीचा तुकडा आहे, चार हिरव्या वेलची आहेत चार ते पाच, एक छोटी मसाला वेलची आहे आणि काळी मिरीचे एक आठ ते दहा दाणे आहेत. तर आपण हे मसाले आता ह्या तुपामध्ये घालूया आणि दोन मिनिटं ह्याला छान परतून घेऊया. इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, त्याचबरोबर एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे आपण ह्या तुपामध्ये घालूया. आता हा कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचा आहे. ह्याचा रंग बदलला पाहिजे. इथे आपल्या कांद्याचा हलकासा रंग बदलला आहे. आता आता मी ह्यामध्ये घालणार आहे टोमॅटो. दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो मी बारीक चिरून घेतले, ते आपण ह्यामध्ये घालूया.
आता मी यामध्ये घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. टोमॅटो घातला की मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लगेच शिजतो. आणि त्याचबरोबर मी घालणार आहे थोडीशी साखर, साधारण एक चमचाभर. साखरेने या ग्रेव्हीची चव वाढते. हे छान आपण परतून घेऊया आता. इथे आपला टोमॅटो आता बऱ्यापैकी शिजला आहे. आता मी यामध्ये घालणार आहे काजू बिया. इथे मी एक अर्धी वाटी काजू बिया घेतल्या आहेत, साधारण एक पंधरा ते वीस ह्या काजू बी असतील, त्याचे मी तुकडे करून घेतले. ह्या ग्रेव्हीला रिच बनवण्यासाठी आपण इथे काजूबीचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे जर काजूबीच्या ऐवजी मगजबी असेल तर तुम्ही मगजबीचा नक्की वापर करा. माझ्याकडे अवेलेबल नाही आहे आणि सगळ्यांकडे असतंच असं नाही, म्हणून मी काजूबी घेतली आहे. आपण ही काजूबी ह्याच्यात घालूया. एकदा आपण मिक्स करून घेऊया हे. इथे मी धने आणि जिरं याची पूड करून घेतली आहे. एक एक चमचा दोन्ही आहे. धन्याची पूड एक चमचा आहे आणि जिऱ्याची पूड एक चमचा आहे, ती आपण ह्याच्यात घालूया. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे एक चमचाभर हळद आणि चवीप्रमाणे आपण घालणार आहोत लाल तिखट. तुम्ही कितपत तिखट खाता त्याच्यानुसार आपल्याला ह्याच्यात तिखट घालायचं आहे. आणि हे मसाले आपण छान परतून घेऊया आता. इथे आपला ग्रेव्हीचा मसाला आता तयार झाला आहे. मी गॅस बंद करणार आहे. हा थोडासा थंड करून घ्यायचा आहे आपल्याला आणि थंड झाल्यावरती आपण हा वाटून घेणार आहोत. आपला हा जो मसाला आपण केला तो आता गार झाला आहे बऱ्यापैकी, एकदम पण थंड नाही झालेला. हा मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो.
आता या ग्रेव्हीमध्ये मी एक कप पाणी घालणार आहे आणि आपण ह्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, ही आपण जी ग्रेव्ही केली ती मी इथे छान वाटून घेतली आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आपलं पनीर आणि मशरूम परतून घेऊया. भाजी करण्यासाठी इथे मी कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये मी घालणार आहे एक दोन ते तीन चमचे साजूक तूप. तुम्ही साजूक तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता आणि ही भाजी साजूक तुपातली खूप छान लागते, त्यामुळे मी साजूक तूप वापरतो. हे आपलं तूप इथे आता तापलंय, त्यामध्ये मी घालणार आहे मटार. मटार ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला. मला पर्सनली या भाजीमध्ये मटार आवडतात, त्यामुळे मी घालतो. थोडेसे मटार आपण परतून घेऊया. आपले मटार इथे परतले गेलेत. आता आपण ह्याच्यात घालूया पनीर. मी पनीरचे असे छोटे छोटे क्यूब करून घेतलेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे क्यूब पनीरचे करू शकता. ते आपण यामध्ये घालूया आणि थोडासा पनीर पण आपण परतून घेऊया. आपलं पनीर पण आता इथे हलकंसं परतून झालंय. खूप जास्त ह्याला रंग येईपर्यंत परतायचं नाहीये, हलकंसंच परतणार आहोत आपण. आता हे जे मशरूम आपण कट करून ठेवले ते मी यामध्ये घालतो. ते पण आपण एक दोन मिनिटं परतून घेऊया. आता मी ह्यामध्ये घालणार आहे थोडंसं मीठ. मगाशी आपण ग्रेव्हीपुरतं मीठ ग्रेव्हीत घातलंय, आता ह्या भाज्यांपुरतं थोडंसं आपण ह्याच्यात घालूया. अंदाज घेऊन मीठ घालायचं, नाहीतर मीठ जास्त होईल. सोबतच थोडंसं लाल तिखट मी रंगाचं ह्यामध्ये घालणार आहे.
आपलं मशरूम पनीर इथे छान परतून झालंय. आता जी ग्रेव्ही आपण मगाशी केली होती ती मी इथे काढून घेतली आहे. ती ग्रेव्ही आपण ह्यामध्ये घालूया. त्याचबरोबर मी ह्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं होतं, ते आपण ह्यामध्ये घालूया, म्हणजे त्याला लागलेला जो मसाला असतो तो सगळा निघून जाईल. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे. ह्याला एक वाफ काढून घ्यायची आपण, म्हणजे सगळ्या भाज्यांमध्ये हा मसाला व्यवस्थित मुरला जाईल. एक हलकीशी वाफ काढून घेऊ आणि मग आपण सर्व करू. आपली मशरूम आणि पनीरची भाजी आता इथे तयार आहे. आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलाय भाजीला, एकदम रेस्टॉरंट स्टाईल वाटते. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला कायम मिळत राहतील. धन्यवाद.